सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 25 नोव्हेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 25 नोव्हेंबर रोजी गुरु तेग बहादूर शहीद दिन, तसेच महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिन आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचा पाया घातला यासारख्या महत्त्वाच्या घटना या दिवशी घडलेल्या आहेत. आता आपण 25 नोव्हेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1664 छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचा पाया घातला. 1922 मधुमेह या आजारावरील इन्शुलिन्सचा शोध फ्रेडरिक बॅटिंगनी यांनी जाहीर केला. 1948 नॅशनल कॅडेट कोर्सची स्थापना. 1975 सुरिनामला नेदरलँडकडून स्वातंत्र्य मिळाले. 1981 अहमदाबाद येथील सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियमवर पहिला आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना खेळला गेला. 1991 कमल नारायण सिंग यांनी भारताचे 22वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार स्वीकारला. 1994 राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेचे संचालक डॉक्टर रघुनाथ मार्शलेकर यांना कलकत्ता येथील इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशनतर्फे देण्यात येणारा राज क्रिस्टो दत्त स्मृती पुरस्कार जाहीर. 1999 ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आमटे यांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार जाहीर. 2000 सतारवादक उस्ताद अब्दुल हलीम जाफर खां यांना मध्य प्रदेश सरकारचा तानसेन सन्मान जाहीर. आता आपण 25 नोव्हेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1841 जर्मन गणितज्ञ अर्न्स्ट श्रोडर यांचा जन्म. 1844 मर्सिडीज बेंझचे संस्थापक कार्ल बेंझ यांचा जन्म. 1872 ख्यातनाम नाटककार व पत्रकार, केसरीचे संपादक, नवाकारचे संस्थापक कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर यांचा जन्म. 1879 आध्यात्मिक गुरु व शिक्षणतज्ज्ञ साधू वासवानी यांचा जन्म. 1882 मराठी चित्रकार सावळाराम लक्ष्मण हळदणकर यांचा जन्म. 1898 भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि पटकथा लेखक देवाकी बोस यांचा जन्म. 1921 नटवर्य भालचंद्र पेंढारकर यांचा जन्म. 1926 भारताचे 21वे सरन्यायाधीश रंगनाथ मिश्रा यांचा जन्म. 1935 महाराष्ट्रीयन हॉकीपटू गोविंद सावंत यांचा जन्म. 1937 शिक्षणतज्ज्ञ साधू वासवानी यांचा जन्म. 1939 मेवाती घराण्याचे गायकी अंगाने वाजवणारे सतारवादक उस्ताद रईस खान यांचा जन्म.
1952 पाकिस्तानचा क्रिकेटपटू इम्रान खान यांचा जन्म. 1972 भारतीय क्रिकेटपटू दीपा मराठे यांचा जन्म. 1983 भारतीय क्रिकेटपटू झुलन गोस्वामी यांचा जन्म. 1944 केनिया देशाचे आठवे उपाध्यक्ष, वकील आणि राजकारणी मायकेल किजाना वामलवा यांचा जन्म. 1915 हुंदाई मोटर कंपनीचे संस्थापक चुंग जू युंग यांचा जन्म. 1913 भारतीय इंग्रजी लेखक आणि कवी नाटककार बेंजामिन वॉकर यांचा जन्म. आता आपण 25 नोव्हेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1885 स्पेनचा राजा अल्फान्सो 12वा यांचे निधन. 1922 प्राच्यविद्या संशोधक, भाषाशास्त्रज्ञ व साहित्य समीक्षक पांडुरंग दामोदर गुणे यांचे निधन. 1960 प्राच्यविद्या पंडित अनंत सदाशिव आळतेकर यांचे निधन. 1962 आधुनिक संतकवी गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे उर्फ दासगणू महाराज यांचे निधन. 1974 संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस उ थांट यांचे निधन. 1984 भारताचे माजी उपपंतप्रधान आणि महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे निधन. 1998 प्रशासक व मुत्सद्दी पंतप्रधानांचे मुख्य सचिव, योजना आयोगाचे उपाध्यक्ष परमेश्वर नारायण तथा PN Haksar यांचे निधन. 2013 बालसाहित्यिका लीला पोद्दार तथा लीलावती भागवत यांचे निधन. 2014 भारतीय अभिनेत्री, नृत्यांगना आणि कोरिओग्राफर सितारा देवी यांचे निधन. 2016 क्युबाचे क्रांतिकारक आणि पंतप्रधान फिडेल अलेहांद्रो कॅस्ट्रो वूस यांचे निधन. 1975 गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचे सहसंस्थापक रॉस मॅकवाहिर्टर यांचे निधन. 1968 शत्रूच्या विमानाला जमिनीवरून हवेत गोळ्या घालणारे पहिले व्यक्ती रॉडोजो लुस्टोव्हाव यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये विशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.